मालेगाव आणि धुळे येथे आजपासून जनऔषधी सप्ताहाला सुरुवात झाली असून "दवाई बिना ना कोई बिछडे हमारा" या घोषवाक्याखाली हा उपक्रम राबवला जात आहे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून नागरिकांमध्ये जनऔषधीबाबत जनजागृती केली. त्यांनी उच्च गुणवत्तेच्या 50% ते 80% कमी किमतीत उपलब्ध असलेल्या औषधांची माहिती दिली. या रॅलीत सहभागी झालेल्या जनऔषधी नोडल अधिकारी शिवम पाटील यांनी गरीब आणि गरजू लोकांपर्यंत परवडणाऱ्या व गुणवत्तापूर्ण औषधांचा लाभ पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच गावातील शाळकरी मुलांना शालेय साहित्याचे वाटप केले. या उपक्रमाच्या उद्घाटन समारंभाला शिक्षणमंत्री नामदार दादाजी भुसे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, नेवाळे तालुकाध्यक्ष पिंटू अहिरे, सरपंच सुनीता बोरसे, प्रतिभा अहिरे, मुख्याध्यापक समर्थ जाधव, धीरज भुसे आणि जनऔषधी योजनेचे नोडल अधिकारी शिवम पाटील उपस्थित होते. यावेळी सांगण्यात आले की 7 मार्च 2025 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरात 200 नवीन जनऔषधी केंद्रांचे उद्घाटन केले जाणार आहे. जनऔषधी योजनेमुळे देशभरातील नागरिकांना परवडणाऱ्या दरात औषधे उपलब्ध होत असून या अभियानाला मोठा प्रतिसाद मिळत आहे.